गेवराई तालुक्यात गडी फाट्यावर ओबीसी बांधवांनी महामार्ग रोखला. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या, तसेच ओबीसीच्या आरक्षणामध्ये कोणीही घुसखोरी करू नये अशी मागणी करत ओबीसी समाज बांधव गेवराई तालुक्यातील गडी फाटा या ठिकाणी आक्रमक झाला होता. आज शुक्रवार दिनांक एकवीस जून रोजी सकाळी नऊ वाजता त्यांनी धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग अडवला होता. या ठिकाणी रस्त्यावर टायर जाळून त्यांनी महामार्ग रोखून धरून प्रश सरकारचा निषेध केला. यावेळी आमच्या आरक्षणाला कोणीही धक्का लावायचा नाही असा तंबी या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी दिली आहे.
ओबीसी जर चिरण्याचा प्रयत्न केला तर याचे पडसाद फक्त या जिल्ह्यापुरत्या मर्यादित न राहता महाराष्ट्रभर उमटतील, या इशारा देण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. आज सर्वांना माहित आहे की आदरणीय हाके सर आज अतिशय संस्कृतपणे भाषण करीत ते बोलतात आणि काही दिवसापूर्वी उपोषण झालं, त्या ठिकाणी अनेक राज्याचे मंत्री आले, मुख्यमंत्री आले, उपमुख्यमंत्री आले आणि त्या अ, गावामध्ये जाऊन भेटी दिल्या. परंतु यापुढे निवडणुका होणार नाहीत का? केवळ त्या- त्यांचीच गरज आहे का? यापुढे ओबीसी समाज सुद्धा जर आमच्या न्याय हक्काच्या मागण्या मान्य नाही केल्या तर रस्त्यावर उतरण आणि ह्या शासनाला जे सत्तेमध्ये आहेत त्यांना सुद्धा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो.
अशा प्रकारे ओबीसी समाज बांधव आक्रमक झाले होते.